हवं तसं जगावं, मनासारखं जगावं, त्यासाठी पैसा लागतोच. पैसा सगळं काही नसेल तरी पैसा खूप महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. आयुष्य छोटंसं आहे आणि त्या छोट्याशा आयुष्यात खूप जगायचं असेल तर आपण प्रयोग केले पाहिजे. खरं तर खूप छोट्या गावातून माझ्या आयुष्याची सुरुवात झाली. येवले तालुक्यामध्ये सायगाव नावाचं एक छोटंसं गाव आहे, तिथं माझा जन्म झाला आहे. वडील प्राथमिक शिक्षक होते शाळेमध्ये, त्यामुळे तेच माझं जन्मगाव आणि तिथूनच आयुष्याची सुरुवात झाली. आमचं गाव इतकं छोटं होतं, म्हणजे छोटंसं खेडं होतं की आमच्या त्या गावामध्ये बससुद्धा यायची नाही. बस जर तुम्हाला पकडायची असेल तर 3-3.5 किलोमीटर पायी जायला लागायचं. वडील शाळेमध्ये शिक्षक होते. आम्ही 4 भावंडं आणि आईवडील. गरिबीची परिस्थिती होती, मध्यमवर्गीय कुटुंब होतं आणि वडिलांच्या सारख्या बदल्या व्हायच्या. त्यामुळे मी पहिल्या आणि दुसऱ्या वर्गात तिथे होतो सायगावला, पण तिसऱ्या वर्गात मला शेजारच्या गावात जायला लागलं कारण वडिलांची बदली झाली. चौथ्या वर्गात पुन्हा मी तिसऱ्या गावाला गेलो. त्यामुळे प्रत्येक वेळी नवे मित्र, नवी परिस्थिती, नवी शाळा, नवी माणसं. त्यामुळे माणसं वाचायचं एक शिक्षणच लहानपणापासून मिळालं. वडिलांच्या लक्षात आलं की मी अभ्यासात तसा हुशार होतो. सातवीला मला स्कॉलरशिप मध्ये मोठं यश मिळालं होतं स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये. मग त्यांनी ठरवलं की सगळं कुटुंबच आपण तालुक्याच्या गावी शिफ्ट करूया आणि सगळं घर मग तालुक्याला आलं. पण वडिलांची ड्युटी मात्र खेडेगावातच असायची. त्यामुळे ते सायकलवर 7 ते 8 किलोमीटर सायकलने सकाळी जात असत आणि संध्याकाळी सायकलने 8 ते किलोमीटर परत येत असत. वडिलांचे ते कष्ट, ते श्रम मी लहानपणी बघितलेले आहेत की 8-8, 10-10 किलोमीटर उलट्या वाऱ्याची सायकल चालवायची आणि मुलांना शिकवायचं. आणि त्याच्यातूनच खरं म्हणजे मला जीवनाचे धडे मिळत गेले. नंतर मी 10वीची परीक्षा चांगल्या मार्कांनी उत्तीर्ण झालो. आता पुढे काय करायचं? तर वडिलांनी मला एक कानमंत्र दिला. वडील म्हणाले, काहीही शिक पण तुला नोकरी मिळेल असं शिक्षण तू घे. आणि मी पॉलिटेक्निकमध्ये प्रवेश घेतला, जळगावच्या गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकमध्ये, आणि इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगची पदविका घेतली, डिप्लोमा. डिप्लोमा करून मी घरी परत आलो. आता जॉब शोधला पाहिजे. अर्ज केले ते एका छोट्या, अतिशय छोट्या एका शॉपमध्ये मला जॉब मिळाला. माझा पगार होता फक्त 350 रुपये महिना. इतक्या कमी पैशात कसं होणार? पण आईला मी म्हणालो, अगं शहरात मला जायला तर मिळेल, पाय ठेवायला जागा मिळेल आणि मी तिथे गेलो की मला चांगला जॉब शोधता येईल. घरी राहून काय करू खेडेगावामध्ये?
म्हणून मी नाशिकला आलो आणि जॉब जॉईन केला. साधारणतः 4 महिने मी ही नोकरी केली. त्या 4 महिन्याच्या काळामध्ये मी मोठमोठ्या कंपन्यांमध्ये ॲप्लिकेशन्स केले, इंटरव्ह्यू दिल्या आणि माझ्या सुदैवाने मला एका चांगल्या कारखान्यामध्ये मला जॉब मिळाला, चांगला पगार मिळाला, मी परमनंट झालो, वेळेवर प्रमोशन्स मिळाली आणि माझं लाईफ खऱ्या अर्थाने चांगल्या पद्धतीने सुरू झालं. 1991मध्ये माझं लग्न झालं. दरम्यानच्या काळामध्ये मला साहित्यात रुची होती म्हणून मी मराठी विषय घेऊन पुणे विद्यापीठातून BA आणि MA Marathi हे शिक्षणही घेतलं, कारण मी साहित्यिक आणि मला असं वाटलं की आपण साहित्याचा अभ्यास केला पाहिजे. पण 2000 साली एक छोटीशी घटना घडली, पण त्याचा माझ्या आयुष्यावर फार मोठा परिणाम झाला. आमच्या जनरल मॅनेजरने मला केबिनमध्ये बोलवलं आणि म्हणाले की सगळ्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियर्सना आपल्याला राजीनामा द्यायला लागणार आहे. म्हटलं का? तर म्हणाले रिसिजन आहे, कारखान्यांची अवस्था फार बिकट आहे, वाईट आहे, सर्व व्हायचं असेल तर VRS compulsory आहे. झालं, 2 एप्रिल 2000ला मी जॉबलेस झालो. एक चांगली नोकरी, एक चांगला सेटल जॉब माझ्या हातातून गेला. म्हातारे आईवडील, घरात 2 छोटी मुलं, बायको आणि मी, 6 माणसांचं कुटुंब आणि नोकरी गेली. आता करायचं काय? उद्यापासून पगार मिळणार नाही. खाण्यापिण्यापासून, आईवडिलांच्या औषधापासून, मुलांच्या शिक्षणापासून सगळे प्रश्न आवासून उभे राहिले. मित्रांशी सल्लामसलत केली. मग मित्र म्हणाले, अरे संजय, तू MA केलेलं आहे तर सेट एक्झाम दे, त्याचा तुला उपयोग होईल. मग मी सेट एक्झामची सगळी माहिती मिळवली, ॲपियर झालो आणि पहिल्याच प्रयत्नात सेट मी पासआउट झालो. सगळ्यांना कौतुक वाटलं. मग मी अर्ज केला तर जळगावच्या महिला महाविद्यालयामध्ये मला मराठीचा प्राध्यापक म्हणून जॉब मिळाला. पण तो जॉबही 1.5 वर्षाचाच होता, कारण PhD करायला गेलेल्या प्राध्यापकांच्या लीव्ह वॅकन्सीवर मला अपॉइंटमेंट मिळाली. मी तो जॉब पूर्ण केला, पुन्हा जॉबलेस झालो. आयुष्यात संघर्ष सतत आणि सारखी लढाई चालली होती. जसं तुकाराम महाराज म्हणतात ना, रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, पुन्हा जॉबलेस. मग मी नोकरीला वैतागलो होतो. मला एका चांगल्या स्थिर उत्पन्नाची गरज होती. म्हटलं बिझनेस करूया. पण काय बिझनेस करायचा? कारण बिझनेस म्हटलं की हेवी इन्व्हेस्टमेंट, बिझनेस म्हटलं की रिस्क, बिझनेस म्हटलं की जबाबदाऱ्या, रिस्पॉन्सिबिलिटीज. असा विचार करत असताना मी माझ्या मिसेसला म्हणालो, अगं आपलं घर जर व्यवस्थित चालायचं असेल तर किती कमीत कमी किती रुपयांमध्ये तू आपला घर खर्च भागवू शकते. तिने कॅल्क्युलेशन केले आणि मला सांगितलं, किराणा, दूध, मुलांचं शिक्षण, फीज 6,000-6,500 रुपये तरी लागतील मिनिमम, कमीत कमी. मग मी एक नोकरी करत असताना इन्व्हेस्टमेंट म्हणून एक छोटा प्लॉट घेतला होता, तो मी विकला. जे पैसे आले ते पोस्टामध्ये गुंतवले, MIS केलं आणि महिन्याला 5,000-5,500 त्याचा इंटरेस्ट येईल, व्याज येईल, अशा पद्धतीने तिची सेटलमेंट केली आणि मी थोडा मोकळा झालो. पण दरम्यानच्या काळात माझी नेटवर्क मार्केटिंगशी ओळख झाली. मी 12-15 कंपन्यांमध्ये व्यवस्थित काम पण केलं. पैसे नाही मिळाले असं नाही, परंतु सेटलमेंट नाही झाली, स्टॅबिलिटी नाही मिळाली. आणि धन्वंतरीशी परिचय झाला. धन्वंतरी जेव्हा समोर आली तेव्हा माझ्या लक्षात आलं, this is the best concept. कारण प्रोडक्ट चांगलं होतं, प्रोडक्टचे रिझल्ट होते, त्याला सर्टिफिकेट्स होते.
डॉक्टर रमेश पाटील सरांसारखा देव माणूस, आदरणीय डायरेक्टर शशिकांतजी गुळुमकर सर आणि प्रकाशजी खलाटे सर यांनी सगळी माहिती दिली आणि कामाला सुरुवात केली. सुरुवातीला मित्रांना दिलं, जवळच्यांना दिलं, नातेवाईकांना दिलं आणि त्याचे रिझल्ट आले प्रॉडक्टचे. रिझल्ट आल्यामुळे कॉन्फिडन्स वाढला. मग अजून मित्रांना सांगितलं, करता करता संख्या वाढत गेली. मग छोट्या meeting, group meeting, home meeting, cheques यायला लागले, इन्कम व्हायला लागला, मित्रांना व्हायला लागला आणि हळूहळू धन्वंतरी मला असं वाटतं की माझ्या रक्तात नसानसामध्ये भिनत गेली. एकदा तर मुंबईला माझ्या मुलाची परीक्षा होती, म्हटलं 3 तास पेपर लिहिणार, आपण काय करणार, तर तो 3 तास पेपर लिहिणार, त्या काळामध्ये 3 तास मी ठाण्यामध्ये मीटिंग कंडक्ट केली. अक्षरशः आपण म्हणतो रक्ताचं पाणी, रात्रीचा दिवस किंवा घाम गाळणं, आणि खूप आनंद मिळायचा. आणि मी 24 तास धन्वंतरी केली, उठता बसता धन्वंतरी. आणि या काळामध्ये मात्र माझ्या कुटुंबाकडे मला इथे सांगायला आवडेल की माझ्या पत्नीनंच सगळे कुटुंबाचा हा भार, जबाबदारी पेलली. मुलांच्या शाळा, त्यांचे शिक्षण, त्यांचे क्लासेस, त्यांच्या फीज, हे सगळं तिने केलं. धन्वंतरीत मला इकडे यश मिळत होतं आणि कुटुंबाची धुरा ती सांभाळत होती आणि एक आयुष्यात एक आर्थिक स्थैर्य, एक स्टॅबिलिटी मला यायला लागली. बघा मित्रांनो, नोकरी करत असतो तर मला स्वतःचं घर, बंगलो किंवा फ्लॅट घेणं हे आयुष्याच्या शेवटी माणूस करतो नोकरीमध्ये, अवघड होतं. पण धन्वंतरीमध्ये अवघ्या 3 ते 5 वर्षामध्ये मी इतका सुंदर फ्लॅट घेतला 1500 स्क्वेअर फीटचा गोविंदनगरमध्ये. ॲमनोरा पार्कसारख्या पुण्यामध्ये मी एक फ्लॅट तिथेही घेऊ शकलो. माझ्या दाराशी एक नव्हे तर 2 कार आल्या. मला या सगळ्या संघर्षातून ऑडी घेण्याचं एक आर्थिक स्थैर्य कंपनीने दिलं. माझ्या मिसेससाठी मी ब्रिझा वितारा नावाची गाडी घेतली. परदेश दौरे झाले, फिरून आलो परदेशामध्ये, Bangkok, Pattaya, Singapore, Malaysia, Phuket फॅमिलीला घेऊन जाऊन आलो. दुबई टूर आम्ही एवढ्यात केलेला आहे. हे सगळं धन्वंतरीमुळे मिळालं आहे. आता मी जेव्हा विचार करतो की माझं बालपण कसं गेलं, तर माझं बालपण कष्टाचं, तणावाचं, संघर्षाचं, अक्षरशः 5-5 किलोमीटर पायी चालायला लागायचं. आईवडिलांपासून दूर राहायला लागलं 5वीत असताना मला.
आणि माझ्या मुलांचं बालपण किती छान गेलं. त्यांना गाडी मिळाली, कारमध्ये बसायला मिळालं, त्यांना इतका चांगला फ्लॅट मिळाला, त्यांना चांगलं शिक्षण मिळालं. ते बालपण आणि हे बालपण हा जो फरक मी बघतो, तुम्हाला असं वाटतं की नाही, आपला निर्णय बरोबर आहे. आणि मुलांचं शिक्षणातून काय निष्पन्न झालं, तर माझी मुलगी BTech engineer झाली, मुलगा IITच्या दुसऱ्या वर्षाला आहे. ते सगळं मला असं वाटतं की या नेटवर्क मार्केटिंग इंडस्ट्रीने मला दिलं आहे.
धन्वंतरीने अशा लाखो लोकांचं आयुष्य समृद्ध केलं आहे, कारण आमचा विश्वास आहे माणसांना जोडण्याच्या, जपण्याच्या आणि जिंकण्याच्या व्यवसायावर.